बुधवारी Thane महानगरपालिका क्षेत्रातील दिवा येथील बेडेकर नगर परिसरातील बेडेकर इंग्लिश स्कूल येथे मोठ्या प्रमाणात पिण्याच्या पाण्याची लाईन लिकेज होऊन रस्त्यावरती पाणी साचले होते. परंतु Thane महापालिकेच्या पाणी खात्याच्या अधिकाऱ्यांचे याकडे दुर्लक्ष असून एकीकडे दिव्यातील नागरिक पाण्यापासून वंचित असताना लाखो लिटर पाणी वाया जात आहे. याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी केली आहे.
दिवा विभाग गेल्या कित्येक वर्ष पाण्यापासून वंचित आहे. त्यातच दोनशे एकवीस कोटी हे रिमॉडेलिंगसाठी दिव्यासाठी देण्यात आले होते, परंतु त्या दोनशे एकवीस कोटीचं काय झालं, त्यात किती प्रमाणात भ्रष्टाचार झाला याची चौकशी झाली पाहिजे अशी वारंवार आम्ही मागणी करत असूनसुद्धा त्या गोष्टीची अजून चौकशी होत नाही आहे. त्यातच मागे आपण बघितलं की या दोनशे एकवीस कोटीचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं, परंतु ते करण्याच्या अगोदरच विकास म्हात्रे गेट येथे या लाईनी लिकेज झाल्या होत्या, त्यातून लाखो लिटर पाणी वाया गेलं होतं. त्यानंतर परत आगासन रेल्वे फाटकच्या इथे पण तशीच घटना दुर्दैवी घडली होती, परंतु याकडे Thane महानगरपालिकेचं लक्ष नाही, कारण भ्रष्टाचाराचा आगार म्हणजे Thane महानगरपालिका असं आहे. आणि त्यातच आता पाण्यासाठी लोक वंचित असताना बेडेकर नगर येथे पाण्याची भीषण पाणी टंचाई, परंतु आज आपण पाहाल तर बेडेकर इंग्लिश स्कूलच्या इथे लाखो लिटर पाणी वाया गेले, परंतु Thane महानगरपालिकेचे कोणीही अधिकारी अजून इथे बघण्यास आलेले नाहीत. एकीकडे पाणी लोकांना मिळत नाहीये, मग हे पाणी लिकेज होतं कसं, मग ह्या लिकेज लाईनी काढणार कोण आणि ह्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून आम्ही मागणी करतोय.